भाईंदर पश्चिमेच्या धक्का येथील रेल्वे कार्यालयाजवळ रेल्वे ठेकाच्या कामावरून एक उपठेकेदार आणि साथीदारांनी तिघा भावांवर लोखंडी सळई, चॉपर आदीने प्राणघातक हल्ला चढवला. त्यात तिघे जखमी झाले असून भाईंदर पोलिसांनी हत्येच्या प्रयत्नासह विविध कलमानुसार 8 जणांवर गुन्हा दाखल करून एकास अटक केली आहे. भाईंदर पश्चिमेच्या रायगाव येथे राहणारे रुपेश पाटील यांची मित एंटरप्राइजेस नावाची कंपनी असून त्या कंपनीमार्फत ते विविध ठिकाणी रेल्वे आणि इतर सरकारी विभागाचे कंत्राटदार म्हणून कामे करतात. भाईंदर नायगाव दरम्यान रेल्वेची कामे सुरू असून उपकंत्राटदार असलेले रुपेश पाटील हे त्यांचे भाऊ भूषण पाटील आणि नितेश पाटीलसह संकेत म्हात्रे, यश पाटील हे भाईंदर धक्का येथील रेल्वे अधिकारी यांच्याकडे मंगळवारी सायंकाळी गेले होते. त्यावेळी अन्य एक उपकंत्राटदार जयेश मांजलकर यांना पाहून रुपेश यांनी आपल्याबद्दल लोकांना खोटे का सांगतो अशी विचारणा केली. त्याचा राग येऊन मांजलकरसह महेश शेट्टी, राहुल शर्मा, अभिषेक मिश्रा आणि अन्य साथीदार यांनी रुपेश व त्यांच्या भावंडावर लोखंडी सळई, चॉपर, काठी आदींनी जीवघेणा हल्ला चढवला. त्यात रुपेशसह त्यांचे दोन्ही भाऊ जखमी झाले. डोक्यावर मारहाण केल्याने डोक्यातून रक्त वाहू लागले. गंभीर अवस्थेतील भूषण आणि नितेश यांना रुग्णालयात दाखल केले गेले आहे. तर भाईंदर पोलिसांनी बुधवारी पहाटे 3च्या सुमारास जयेश माजलकर, महेश शेट्टी, राहुल शर्मा, अभिषेक मिश्रा आदी 8 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. जीवघेणा हल्ला करून वर राहुल शर्मा हा Bhayandar police ठाण्यात रुपेश व अन्य यांच्यावरच खंडणी मागितली व मारले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला. पाटील बंधूंवर गुन्हा दाखल करावा असा प्रयत्न देखील सुरू झाला. मात्र मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख यांसह सहकारी आणि आगरी समाजातील तरुण पोलीस ठाण्यात जमले व अशी दडपशाही चालणार नाही अशी भूमिका घेतली. यातील महेश शेट्टीवर खुनापासून अन्य गुन्हे दाखल असून तो भाजपाचा काम करणार आहे. तर शर्मा, मिश्रा आदींवर गुन्हे दाखल आहेत. हे सर्व शस्त्रे गाडीत घेऊन आले होते. मात्र स्थानिक भूमिपुत्र यांनाच टार्गेट केले जात असल्याचे दिसून आले. या परप्रांतीय गुंडांना अटक करून मोक्का लावावा अशी मागणी देशमुख यांनी केली आहे.